गेल्या 2 महिन्यापासून मुंबई वारीची तयारी चालू झाली आणि बघता बघता हे वारं संपूर्ण महाराष्ट्रभर पसरलं आणि यामध्ये आपला सांगोला तालुकाही कुठं कमी नाही पाहिजे म्हणून आमच्यासारख्या तरुणांनी या लढाईमध्ये उतरायचं ठरवलं आणि तमाम सांगोल्यातील प्रत्येक जाती धर्मानं मोठं सहकार्य करून आर्थिक असेल, नियोजनात असेल, सगळ्या बाबतीत सहकार्य केलं आणि मराठा समाजातल्या गोरगरीब जनतेला न्याय मिळाला पाहिजे ही भावना ठेवून सर्वजण अगदी मनमोकळेपणाने या लढाईमध्ये सामील झाले. अन्नधान्याचं वाटप असेल, वाहनाचं डिझेल असेल, वाहतूक खर्च असेल, सगळ्या पद्धतीचा खर्च सगळ्या जाती धर्मातल्या मंडळींनी उचलला आणि म्हणून 35 किलो वजन आणि 2.5 एकर जमीन असणारा हा मराठा योद्धा मनोज दादांच्या पाठीमागं संपूर्ण सांगोला तालुका उभा राहिला आणि त्या ठिकाणी 29 तारखेला आंदोलनाला सुरुवात झाली. आंदोलनाला सुरुवात होत असताना आपल्या तालुक्यातील जवळजवळ 5 ते 6 हजार मुलं, तरुण तडफदार मुलं त्या ठिकाणी होती आणि ते कुठपर्यंत होते तर काल अजूनही ते प्रवासात आहेत, इथपर्यंत ते होते. अगदी त्या महापालिकेच्या पोलवरती झेंडा लावण्याचं काम सुद्धा सांगोला तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी केलं. तिथे येणाऱ्या प्रत्येकाला जेवणाची व्यवस्था असेल. पहिल्या दिवशी जेवणाची अडचण झाली, सर्व दुकानं बंद होते, पाणी मिळत नव्हतं, संध्याकाळी लाईट नव्हती. 9:30 वाजता एक कसा तर ग्रुपला मेसेज गेला आणि 11:30 12 वाजता सांगोला तालुक्यातनं 700 लोकांच्या जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी सांगोला तालुक्याच्या वतीनं झाली आणि ती आमच्या मिसाळ बंधूंनी केली. आणि त्यावेळेला ज्या वेळेला स्टेजवरून पुकारण्यात आलं, सकल मराठा समाज सांगोला तालुका यांच्या वतीनं जेवणाची गाडी आली आहे, निश्चितपणानं आमच्यासारख्या सांगोलकरांचा आपल्या सहकार्यानं ऊर भरून आला. आणि त्यानंतर आजपर्यंत अगदी काल नको नको म्हटलं तरी 19वी गाडी आपली सांगोला तालुक्यातनं गेली. आणि ज्या लालबागच्या राजानं आपला दरवाजा बंद केला गोरगरिबांसाठी, त्या ठिकाणी माझ्या रयतेच्या राजानं, शेतकऱ्यानं सताड उघडं केलं आणि अख्ख्या मुंबईला जेवण घालता येईल एवढं जेवण, आणि नुसतं एकदा दोनदा नाही तर 8 दिवस त्यांना संपणार नाही अशा पद्धतीचं जेवण संपूर्ण सांगोला तालुका प्रत्येक खेडेपाड्यातनं आणि प्रत्येक माय बहिणीच्या हाताची चव त्या ठिकाणी मुंबईकरांना चाखायला मिळाली. आणि शेतकऱ्याची गोरगरिबाची रोजीरोटी काय असते, चटणी भाकरी काय असते, ते 5 स्टार मध्ये राहणाऱ्या पिझ्झा बर्गर खाणाऱ्यांना सुद्धा बघायला मिळाले. आणि ज्या सरकारला वाटत होतं की यांचं पाणी बंद केलं, यांचे मोबाईल नेटवर्क बंद केलं, यांची संडास लघवीची गैरसोय केली, तर हे निश्चितपणाने 1-2 दिवसात निघून जातील. पण मराठे तितकेच चिवट होते आणि त्या ठिकाणी ताकदीनं उभा राहत असताना माझा गावाकडला बांधवही कुठं मागं राहिला नाही आणि भरभरून असं त्या ठिकाणी अन्नधान्य आलं, जेवण आलं, पाणी आलं. पाणी एवढं आलं की अगदी बिसलरीच्या बाटलीने सुद्धा आंघोळी करायला. आणि आज सकाळी काही टीव्ही चॅनलवाल्यांनी दाखवलं, ज्या मराठा समाजाचं आपण पाणी बंद केलं त्या समाजानं आपल्यासाठी लाखो बाटल्या या ठिकाणी बिसलरीच्या ठेवून गेलेत. त्याचा आनंद आपण निश्चित मुंबईकरांनी घ्यावा. आणि हे करत असताना ज्या ठिकाणी आपलं आंदोलन होतं, हे आंदोलन ज्या हे परिसरात होतं तिथून आपला मराठा बांधव स्थलांतरित झाला. 40-50 किलोमीटरच्या रेंजमध्ये वाशी, नवी मुंबई असेल, भांडूप असेल, खारघर असेल, या ठिकाणी तो स्थलांतरित झाला. आणि ज्यावेळी त्या बांधवांना कळलं की आपला गावाकडचा बांधव त्या ठिकाणी लढाईसाठी आलाय आणि ही लढाई लढत असताना सरकारनं दळबद्रीपणा करून सर्व सोयी बंद केलेल्या आहेत. आणि त्याच वेळी हा मराठा आणि मराठेतर, आता मला वाशीतून एक फोन आलता, सरगर म्हणून आपला बांधव होता, तर म्हणला भाऊ मी 500 लोकांची जेवणाची व्यवस्था केली आहे, जेवण कुठं घेऊन येऊ द्या. आणि जे लोक लढतायत त्या महाराष्ट्रावर मराठा धनगर वाद निर्माण करायचा प्रयत्न करतायत, अक्षरशः त्याच्या कानाखाली मारल्यासारखा मला वाटलं. आणि एका धनगर बांधवानं आपल्या 500 लोकांच्या जेवणाची व्यवस्था केली, त्याच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या. इथून निघत असताना निघताची तयारी सुरू होते. आमचे चौगुले काका लिंगायत समाजाचे, त्यांनी सांगितलं भाऊ जेवढ्या गाड्या जातील तेवढ्याला स्टिकर देण्याची व्यवस्था माझी लागली. अगदी 25-30 रुपयाचं स्टिकर त्यांनी 700 स्टिकरची व्यवस्था केली. असा हा चांगल्या काळात मराठा समाजानं सर्व बहुजन समाजाला एकत्र घेतलं आणि आज पडत्या काळात आज बहुजन समाज या ठिकाणी मराठा समाजाच्या पाठीमागे खंबीरपणा उभा राहत आहे. आमच्या सोलापूरचे मुस्लिम बांधव त्या ठिकाणी स्टेजवरून जाहीर पाठिंबा असा मनोज दादांना देत असताना संपूर्ण मशिदी त्या ठिकाणी खुल्या केल्या जिथं बंद राहत असताना. आणि हे सर्व करत असताना आपल्या बांधवांना बरोबर घेऊन जात असताना गोरगरिबाची लेकरं आरक्षणाच्या लढाईमध्ये सामील होत असताना आमचे डॉक्टर असोसिएशन असेल, मेडिकल असोसिएशन असेल, ती सुद्धा मागे राहिली नाही पाहिजे. आणि त्यांनी मागे न राहता आमच्या बरोबर आले. आणि नुसतं सांगोलकराचीच नाही तर अख्ख्या महाराष्ट्रातून आलेल्या आंदोलनकर्त्याची आणि रस्त्यावर झालेल्या अपघातग्रस्तांची त्यांनी सेवा केली, त्यांच्यासाठी पण एकदा टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि मित्रांनो, ही लढाई जिंकत असताना आज जे लढाईमध्ये शहीद झाले त्यांना नोकरी आणि आर्थिक मदत करण्याचं सरकारनं मान्य केलंय. गेल्या 2 वर्षापासून जे गुन्हे मराठा बांधवावर आहेत ते मागे घेण्याचं वचन सरकारनं दिलंय किंवा ते घ्यायची प्रक्रिया सुरू झाली. आणि कालपासून माझा विदर्भ मराठवाड्यातला मराठा बांधव हा ओबीसी मध्ये अधिकृतरित्या कालच गेलाय. आणि राहता राहिला प्रश्न आपला, तर मराठा समाजातला 50% मराठा बांधव काल ओबीसी मध्ये गेला आणि राहिलेला मराठा बांधव हा हैदराबाद आणि औंध गॅजेट ज्या वेळेला सरकार कार्यान्वित करेल त्यावेळेला मराठा उर्वरित सर्व मराठा बांधव हा रितसरपणे ओबीसी मध्ये जाणार आहे आणि त्याला आरक्षणाचा लाभ हा मिळणार आहे. आणि तोपर्यंत आपल्याला एसईबीसीचं 10% आरक्षण सध्या लागू आहे. आपल्यातला 50% मराठा ऑलरेडी ओबीसी मध्ये गेलाय. आता अनेक जण विचारतात, तुम्हाला काय झालं, तुम्हाला काय फायदा आहे? अरे आमच्यातला 50% जर मराठा बांधव एका आमच्यातून बाजूला झाला तर राहिलेला त्यांचा 50%चा वाटा निश्चितपणाने आपल्यालाच मिळणार आहे. आणि म्हणून ही लढाई लढत असताना आपल्या सर्वांचं जितकं सहकार्य लाभलं तितकंच जे परप्रांतीय असतील, जे दंडांडगे असतील, माझ्या मुंबईतील बांधवांना मराठी घाटी म्हणून हिनवत होते, त्यांच्याच छताडावर उच्चभ्रू वस्तीमध्ये माझी पोरं, आमचे हे बांधव, कोणी कबड्डी खेळला, कोणी खो खो खेळला, कोणी लंगडी खेळला, कोणी फुटबॉल खेळला, कोणी हँडबॉल खेळला. हा नुसता खेळ नव्हता, तर या उच्चभ्रू लोकांच्या जे मराठा आणि मराठी समाजाचा तिरस्कार करतात त्यांच्या छताडावर नाचण्याचं काम या आंदोलनकर्त्यांनी अप्रत्यक्षपणे केलं. कोणी लाईटच्या पोलवरती चढलं, त्यांना दाखवून दिलं मराठ्यांनी जर ठरवलं आणि मराठी बांधवांनी जर ठरवलं तर कुठेही झेंडा लावू शकतो, ही मराठ्यांची ताकद आहे. आणि म्हणून बांधवांनो, ही लढाई जिंकत असताना जरी आता जरी आपल्याला वाटत असलं किंवा तुम्हाला जरी कोण प्रश्न विचारत असलं तुमच्या हातात काय पडलं, तर निश्चितपणाने ही विजयाची सुरुवात आहे. आणि छत्रपतींनी सुद्धा तोरणा घेऊन विजयाची सुरुवात केली होती आणि अख्खा महाराष्ट्र आणि पश्चिम हिंदुस्थान काबीज केलं होतं, उत्तरेकडं कूच केली होती. आणि ही विदर्भ मराठवाड्यात सुरू झालेला विजयाचा उत्सव संपूर्ण महाराष्ट्रभर झाल्याशिवाय राहणार नाही एवढी खात्री देतो. आणि एका सर्वसामान्य माणसाच्या पाठीमागं सर्वजण पद, प्रतिष्ठा, पक्ष सगळं विसरून एका ताकदीनं उभं राहिले, त्यांच्यासाठी एकदा जयघोष करूया. मनोज दादा जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो.
एकच मिशन. कोण म्हणतं देत नाही? हर हर छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.